किती मी लढला पाहिजे आणि किती कुणाला दिला पाहिजे हे माझ्या क्षेत्रात मी ठरवणार. माझ्या विरोधात भारतीय जनता पक्षाने माझ्या पुतण्याला डमी कॅन्डिडेट म्हणून उभं केलंय. मला पाडायला भारतीय जनता पक्षाने 5 कोटी रुपये माझ्या पुतण्याला दिले, परंतु मला असं सांगायचं आहे की मी त्यांना एक तुकडा सुद्धा देणार नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये फक्त घडी चालेल आणि एकही जागा आम्ही दुसऱ्या पक्षाला देणार नाही, असे वक्तव्य आज आमदार धर्मराव बाबा आत्राम यांनी चामोर्शी येथे आयोजित जनकल्याण यात्रेत केलेले आहे.
हे देशाला दिशा देणारे असतात. जैन धर्मानी महावीरांनी अहिंसा परमो धर्म शिकवलेला आहे. त्यामुळे जैन धर्मीयांच्या धर्मगुरूकडून कुठल्याही प्रकारचं चिथावणीखोर वक्तव्य, हिंसक वक्तव्य समाज मन म्हणून माझ्यासारख्याला अपेक्षित नाही. उलट जैन मुनींनी अशा परिस्थितीतून मार्ग काढायला पाहिजे, पण आम्ही हत्यारं घेऊ, आम्ही पक्ष काढू हे वक्तव्य लोकशाहीमध्ये चुकीचे आहे. कबूतर खाण्यापासून जनतेला त्रास होत असेल, लोकांचं आरोग्य धोक्यात येत असेल तर कबूतर खाण्यावर बंदी आणण्याचा कोर्टाचा निर्णय असेल तर संविधानापेक्षा तर काही कोणी मोठं नाही. आणि भूतदया पालन हेच आपल्या साधू संतांनी महंतांनी शिकवलेलं आहे. त्यामुळे जैन मुनीच्या धर्मपीठावरून एका महंतांनी तर माणसं किंवा डॉक्टर मेली तर चालतील असं पण काहीतरी वक्तव्य केलं, असं नाही होतं. इथं शेवटी माणूस महत्वाचा आहे. आज धाराशिवमध्ये पूर परिस्थितीमुळे अनेकांचं जगणं वाहून गेलं. माझी तर सर्व जैन मुनींना विनंती आहे की तुम्ही सुद्धा थोडं माणूस म्हणून त्यांच्याकडे पण बघा. कबुतरांकरता किंवा मुख्य प्राण्यांकरता ज्या पद्धतीनं आपण रस्त्यावर उतरत आहात, तर माझ्या जैन मुनींना माझी विनंती आहे की धाराशिव जिल्हा, परभणी जिल्हा, म्हणजे अख्खा मराठवाड्यामधला परिसर आज तिथला शेतकरी मरतोय, विदर्भाचा शेतकरी मरतोय, अशा शेतकऱ्यांना वाचवण्याकरता प्रयत्न झाले तर मला असं वाटते ते फार पुण्याचं काम असेल, ते महावीराला आवडेल. पण अशा प्रकारे कबूतर खाण्याच्या संदर्भात धर्मपीठावरून जर हिंसक वक्तव्य होत असतील तर त्याचं कोणीही समर्थन करू शकत नाही.
सांगायचं काहीच नाही, आता तुम्ही ऐकले ना, 51 जागा आहेत, 51 जागा लढायच्या आहेत आणि 102 पंचायत समिती आहेत, ते 102 लढायचं आहे, हे ठरलेलं आता. आता जे कोणी माझ्याकडे युती करता येतील ते युती करायचं, होत नसेल तर मैत्रीपूर्ण लढायचं.
तुम्ही भाषणामध्ये घोषणा केली की ऐरी विधानसभेतील 19 जागा राष्ट्रवादी पक्षात लढणार.
तिकडे कोणतंच पार्टी नाही ना, म्हणून 19 लढ.
तर तुम्हाला पाडण्यासाठी भाजपने काही रणनीती आखली होती का? भाषणात म्हटले होते तुम्ही.
पाडण्यासाठी तुम्हाला आता कितीदा सांगायचं, आताही बोललो मी, ते तुम्ही ऐकले आणि ह्याच्यामध्ये आहे सुद्धा. आणखी ते 5 कोटी रुपये लावले त्यांनी, अमरीशराव उभा होते, डमी कॅन्डिडेट होते, मला पाडायचा प्रयत्न झाला, ठीक आहे, ते झालं, आता मी आलो. आता आणखी कशाला त्याच्यामध्ये वाटा पाहिजे 19 मध्ये.
तर जिल्हा परिषदेतील 51 सीटांवर किती सीटांवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दावेदारी करेल?
32 वर.
आणि
बाबा, अनेक कंपन्या इथे येत आहेत, त्यामध्ये आपण 1 इंच देखील आता पुढे इथे जागा देणार नाही असं देखील आपण घोषणा.
बोललो, बरोबर आहे, बरोबर आहे. लोक विरोध करत आहेत तर लोकांच्या सोबत राहावं लागेल शेतकऱ्यांचं. मग काय खाणार लोक शेती केलं तर?
प्रत्येकाला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार असतो. महायुतीमध्ये जरी आम्ही एकत्र असलो, जसं आमच्या मित्रपक्षालाही वाटतं की त्यांची पण संख्याबळ वाढल्या पाहिजे, तसं आम्हालाही वाटतं आमचं संख्याबळ वाढावं आणि आमचं संख्याबळ या विधानसभा, तिन्ही विधानसभा जिंकावा भविष्यामध्ये आणि राज्याचं नेतृत्व आदरणीय अजितदादा अनेकदा बाबांनी पण म्हटलेलं आहे, प्रत्येकाची ती भावना आहे.
माझ्या राज्यात
प्रत्येकाला लोकशाहीमध्ये दावेदारी करण्याचा अधिकार असतो. प्रयत्न असा आहे महायुती म्हणून एकत्र लढण्याचा, पण त्या त्या ठिकाणी त्या त्या पातळीवरचे स्थानिकचे नेते त्यावर निर्णय घेऊन पक्षश्रेष्ठींकडे सांगतील आणि पक्षश्रेष्ठी अंतिम मान्यता देतील. पण जिथेची परिस्थिती आहे, आता इथे आम्हाला राष्ट्रवादीसाठी पोषक वातावरण वाटतं. आमच्या जिल्ह्यातली परिस्थिती वेगळी आहे, आमच्या अकोल्यामधली, तिथे महायुतीमध्ये एकत्र लढण्याचा आमचा मानस आहे. पण शेवटी अंतिम निर्णय हा वरिष्ठ पातळीवरचे नेतेच घेतील.
स्वतः देवेंद्र फडणवीस हे भाजपला सांगितले की आपण स्वतंत्र निवडणूक लढवायची, पण आपल्या सोबत असलेल्या पक्षांना टार्गेट करायचा नाही. मात्र इथली परिस्थिती वेगळी आहे. भाजपने आमदार धर्मराव बाबा आत्राम यांच्या विरुद्ध कॅन्डिडेट देऊन जे परत जिल्हा परिषद मध्ये हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न होत असेल तर या ठिकाणी काय परिस्थिती असणार?
मंगळवारी आमची बैठक आहे. बैठकीमध्ये हा मुद्दा नक्कीच चर्चेला जाणार की जर राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री यांनी सांगितलं असेल की मैत्रीपूर्ण लढतीमध्ये आपल्या मित्र पक्षावर कुठे टीका होऊ नये, त्यांच्या विरुद्ध कुरघोड्या होऊ नये, आणि जर तसं चित्र दिसत नसेल तर मग मुख्यमंत्र्यांच्या शब्दाचा पण आपण अवमान करतो आहोत का, ते तपासलं पाहिजे. म्हणून त्याकरता मंगळवारी जी मंथन बैठक आहे त्या बैठकीमध्ये याबाबत आम्ही पक्षश्रेष्ठींकडे मी स्वतः पक्षाचा एक सदस्य ते मांडेल.
महायुती झाला पाहिजे. जर महायुती जर होत नसेल तर मैत्रीपूर्ण आपण लढत राहू. परंतु 100% इथं सांगतो की येणाऱ्या कालावधीमध्ये नगर परिषद असेल, त्या नगर परिषदमध्ये आमच्याकडे अध्यक्ष बसवायचा, सत्तामध्ये येण्याचा गुरुकिल्ली हा राष्ट्रवादी काँग्रेसकडेच असेल, हे या निमित्ताने मी सांगतो. जिल्हा परिषद, येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये 32 वर सीट आम्ही आणताना आम्हाला लोक म्हणतात की धर्मराव बाबाच्या या निर्वाचन क्षेत्रामध्ये 19 जागा आहे. 19 जागा, 19 जागापैकी 7 जागा भारतीय जनता पक्ष लढणार आणि बाकी 12 जागामध्ये धर्मराव बाबांनी लढलं पाहिजे. अरे बाबा, मी तुम्हाला जागा दिलं तर तुम्ही किती लढलं पाहिजे हे माझ्या निर्वाचन क्षेत्रामध्ये मी ठरवणार ना.
किती मी लढलं पाहिजे, तुम्हाला किती दिला पाहिजे? विधानसभेमध्ये माझ्या पुतण्याला तुम्ही उभा केले माझ्या विरोधामध्ये, डमी कॅन्डिडेट भारतीय जनता पक्षाचा, 5 कोटी रुपया दिले त्याला मला पाडायला, आणि आता तुम्ही सांगता की मला हिस्सा द्या. एक तुकडा नहीं दूंगा 19 में से, एक तुकडा. 19 के 19 जागा हा राष्ट्रवादीचा गडी चालेल, कुठे थांबणार नाही. 10 वाजून 10 मिनिट सुरू झाला की शेवटपर्यंत चालतच राहणार. बिलकुल वहां पे कुछ नाही. आता हे आपण आमचं धोरण काय, 80% समाजकारण. किती मी लढलं पाहिजे, तुम्हाला किती दिलं पाहिजे? विधानसभेमध्ये माझ्या पुतण्याला तुम्ही उभं केले माझ्या विरोधामध्ये, डमी कॅन्डिडेट भारतीय जनता पक्षाचा, 5 कोटी रुपया दिले त्याला मला पाडायला, आणि आता तुम्ही सांगता की मला हिस्सा द्या. एक तुकडा नहीं दूंगा 19 में से, एक तुकडा. 19 के 19 जागा हा राष्ट्रवादीचा गडी चालेल, कुठे थांबणार नाही. 10 वाजून 10 मिनिट सुरू झाला की शेवटपर्यंत चालतच राहणार. बिलकुल वहां पे कुछ नाही. आता हे आपण आमचं धोरण काय, 80% समाजकारण, म्हणून आपण असं, म्हणून मी इथे आहे. नाही तर तिकडे मंत्रालयाला 80% मी राजकारण केलं.
News Xpress करिता अभिषेक भटनागर, Gadchiroli.